वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. हिंदुस्थानचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन. सार्वजनिक शिवजयंती आणि गणेशोत्सव सुरू करणाऱ्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना वंदन. जय भवानी मित्र मंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे. यंदाचा आपला विषय आहे दहशतवाद ठेचलाच पाहिजे. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबई येथे हिंदू बहुल भागात दहशतवाद्यांनी बॉम्बस्फोट घडवला. एकाच दिवशी झालेल्या या हल्ल्यांमध्ये दोनशे सत्तावन्न जण मृत्युमुखी तर चौदाशे जण जखमी झाले. दोन डिसेंबर दोन हजार दोन रोजी घाटकोपर रेल्वे स्थानकाजवळ एका बेस्टमध्ये दहशतवाद्यांनी बॉम्बस्फोट घडवला होता. या स्फोटात दोन जण मृत्युमुखी तर अठ्ठावीस जण जखमी झाले होते. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी मुंबईच्या उपनगरीय रेल्वे मार्गावर एका पाठोपाठ एक केलेल्या साखळी बॉम्ब स्फोटात एकशे एकोणनव्वद जण मृत्युमुखी तर आठशेहून अधिक जण जखमी झाले. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात कसाब आणि त्याच्या साथीदारांनी मुंबईतील अनेक ठिकाणी हल्ले केले. या हल्ल्यांमध्ये एकशे सहासष्ट जण मृत्युमुखी तर तीनशेहून अधिक जण जखमी झाले. अजमल कसाब हा लष्कर ए तोयबा या पाकिस्तानी दहशतवादी संघटनेचा सदस्य होता. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस हा दिवस भारताच्या इतिहासातील एक काळा दिवस मानला जातो. या दिवशी जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे दहशतवाद्यांच्या स्फोटानं भरलेल्या गाडीनं सीआरपीएफच्या बसला लक्ष्य केलं.
या आत्मघाती हल्ल्यात सीआरपीएफचे चाळीस जवान शहीद झाले. पहलगाम पहलगाम हे भारताच्या जम्मू आणि काश्मीर राज्यातील अनंतनाग जिल्ह्यातलं एक गाव आहे. तेथील हिरवीगार कुरणं, शुद्ध पाणी जगभरातील हजारो पर्यटकांना आकर्षित करतं. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी नेहमीप्रमाणे पर्यटक निसर्गाचा आनंद घेत होते, पण अचानक अचानक अतिरेकी बंदुका घेऊन आले. पर्यटकांवर गोळीबार करण्यापूर्वी अतिरेक्यांनी त्यांना त्यांचा धर्म विचारला. नंतर पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. पर्यटकांमध्ये अनेक नवविवाहित जोडप्यांचा समावेश होता आणि त्या पुरुषांना त्यांच्या पत्नींसमोरच गोळ्या घालून ठार मारण्यात आलं. महाभयंकर घटना, रक्ताचा सडा, किंकाळ्या, आक्रोश. या हल्ल्यात सव्वीस पर्यटक मृत्युमुखी तर वीस जण जखमी झाले. हिंदुस्थानचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदींनी सांगितलं, इस हल्ले का करारा जवाब दिया जाएगा. दहशतवाद आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्यांच्या विरुद्ध कठोर आणि निर्णायक कारवाई करण्यात येईल. या हल्ल्याच्या निषेधात भारत सरकारनं पाकिस्तानची चहूबाजूनं कोंडी करण्यास सुरुवात केली. सिंधुजल करार स्थगित करून पाणी कोंडी केली. पाकिस्तानातून आयात होणाऱ्या सर्व वस्तूंवर बंदी घातली. हवाई सेवाही बंद करण्यात आली. अनेक माता भगिनींचं त्या दिवशी कुंकू पुसलं. दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यानं अवघा देश पेटून उठला. त्यांच्या कुंकवाची आण ठेवून हिंदुस्थाननं ऑपरेशन सिंदूरद्वारे मंगळवारी मध्यरात्रीनंतर बुधवारची पहाट उजाडत असताना अवघ्या पंचवीस मिनिटांमध्ये पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी स्थळं क्षेपणास्त्रांचा मारा करून उद्ध्वस्त केली.
शंभराहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. ऑपरेशन सिंदूरची सुरुवात झाली. अटक, रावळपिंडी, मेनवाली, चक्रवाल, लाहोर, बहालपूर, छोब, कराची या ठिकाणी भारतीय हवाई दलानं अत्यंत अचूकपणे केलेल्या कारवाईत जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा यांची दहशतवादी प्रशिक्षण केंद्र, शिबिर, लॉन्चिंग पॅड तसेच मुख्यालय उद्ध्वस्त केली. हिंदुस्थानच्या या हल्ल्यानंतर पाकिस्तानचा जळफळाट झाला. पाकिस्तानी सैन्यानं बुधवारी जम्मू आणि काश्मीरमधील नियंत्रण रेषेजवळील गावांना लक्ष्य केलं. त्या जोरदार गोळीबारात सोळा जण मृत्युमुखी तर एकशे पन्नास जण जखमी झाले. यामध्ये दिनेश कुमार शर्मा हे जवान शहीद झाले. भारतीय लष्करानं दुसऱ्या दिवशी हारोप ड्रोननं पाकिस्तानमध्ये जाऊन बारा शहरांमध्ये मिसाईलनं हल्ले केले. पाकिस्तानकडून पण हल्ले सुरूच होते. पाकिस्तानकडून जम्मू विमानतळाच्या दिशेनं डागण्यात आलेले क्षेपणास्त्र ड्रोन भारतीय लष्करानं मोडून पाडले. पाकिस्ताननं शुक्रवारी पहाटे हिंदुस्थानच्या सीमा भागांमध्ये ड्रोन हल्ले केले. जम्मू काश्मीर येथील उरी सेक्टरमध्ये घाटकोपरचे तेवीस वर्षीय जवान मुरली नाईक यांना वीरमरण आले. तसेच सूरज यादव, अमित चौधरी, कमल कंबोज, सचिन यादव हे जवान सुद्धा शहीद झाले. सीमा भागातून अतिरेकी आपल्या देशात येतातच कसे? याचा अर्थ आपलेच लोक त्यांना मदत करत आहेत आणि आपल्या देशाच्या सीमा मजबूत नाही. सरकारनं देशातले गद्दार शोधायला सुरुवात केली. ठाण्याचा रवींद्र वर्मा यानं हेरगिरी जाणीवपूर्वक केल्याचं एटीएसच्या तपासात उघडकीस आलं आणि त्याला अटक करण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील पडघा येथे आतंकी मास्टरमाइंड साकिब नाचन याच्या घरावर एटीएस टीमनं छापेमारी केली. तो भिवंडीत I S आयचा तळ बनवण्याचा प्रयत्न करत होता. हिसारमध्ये राहणारी ज्योती मल्होत्रा ट्रॅव्हल युट्यूबर आहे. पाकिस्तानी गुप्तचर संस्थांशी संपर्क साधण्याच्या आणि भारताची संवेदनशील माहिती शेअर केल्याच्या आरोपाखाली तिला अटक करण्यात आली. राजस्थान पोलिसांनी नौदल भवन येथील अप्पर डिव्हिजन क्लार्क विशाल यादवला पाकिस्तानी गुप्तचर संस्थेसाठी केलेल्या हेरगिरीबद्दल अटक केली.
असे अनेक गद्दार या देशामध्ये आहेत जे या देशाचं मीठ खातात आणि समर्थन मात्र पाकिस्तानचं करतात. भारतीय लष्कराच्या colonel Sofiya Qureshi, wing commander Vyomika Singh, commander Prerna Deosthale या तिन्ही महिलांनी पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा जगासमोर आणला आणि भारताची शौर्य गाथा जगाला ठणकावून सांगितली. जय भवानी मित्र मंडळाची ही बाप्पाची मूर्ती पहा. हातामध्ये शस्त्र घेऊन या दहशतवादी राक्षसाला संपवत आहे. जणू बाप्पा आपल्याला सांगतोय
की दहशतवाद ठेचलाच पाहिजे.
पाकिस्तान हे दहशतवादाला पोसणारं राष्ट्र आहे. कुत्र्याचं शेपूट आहे, ते कधीच सरळ होणार नाही. तो परत आपल्यावर हल्ला करण्याची तयारी करणार. आता आपल्याला गाफील राहून चालणार नाही. आपल्यातले गद्दार शोधून काढू आणि त्यांना वेळीच ठेचून काढू. शासनाला विनंती आहे की आपल्या देशाच्या सीमा मजबूत करा, जेणेकरून अतिरेकी आपल्या देशात घुसणार नाही आणि आपल्या लोकांचे जीव जाणार नाही. शालेय शिक्षणामध्ये मुलांना आर्मीचं शिक्षण देण्यात यावं, जेणेकरून येणारी पुढची पिढी वेळ प्रसंगी अतिरेक्यांशी युद्ध करून त्यांचा खात्मा करेल आणि अतिरेक्यांच्या हल्ल्याला बळी पडणार नाही. यापुढे दहशतवादी हल्ला हा भारताविरुद्ध युद्ध पुकारल्याचे समजले जाईल, असा इशाराच भारतानं पाकिस्तानला दिला. हे गणराया, दहशतवाद संपवण्यासाठी या देशाचे जवान सूरज यादव, अमित चौधरी, कमल कंबोज, सचिन यादव, मुरली नाईक, दिनेश शर्मा अशा वीरगतीला प्राप्त झालेल्या भारतीय जवानांना तुझ्या चरणाशी जागा दे आणि त्यांच्या परिवाराला या दुःखातून सावरण्याची शक्ती दे.
ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी। संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली। जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली। थे धन्य जवान वो अपने, थी धन्य वो उनकी जवानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।